नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी अमळनेर रेल्वे स्टेशन आणि हा गार्डन, या गार्डनचा सुंदर देखावा आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि बघा किती सुंदर गार्डन आहे. आणि नुकतंच पावसात हे कोवळं कोवळं ऊन आणि हे कोवळं कोवळं गवत, कोवळं कोवळं ऊन आणि कोवळे कोवळे गवत हे उगलेले आहे आणि खूप या देखाव्यात भर पडते आहे. खूप सुंदर आहे देखावा. तो भाऊ मोबाईलवर बात करतो आहे. आणि हा जो देखावा असतो निसर्गाचा, बघा तिकडे ती गाडी चाललेली आहे, ट्रेन मालगाडी आहे. असा हा देखावा, हे जे चालणारं जग आहे, हे चलतं रंगमंच म्हटलं तरी चालेल, चलता रंगमंच, हलता रंगमंच, बोलता रंगमंच. तसा हा जीवनाचा प्रवास चालूच असतो. कधी मालगाडी तर कधी पॅसेंजर गाडी, तर कधी एक्सप्रेस, कधी तर सुपरफास्ट एक्सप्रेस. तसंच माणूस जीवनात सुद्धा कधी फास्ट चालतो, कधी स्लो, कधी आजारी पडला तर बेडवर सुद्धा असतो. अनेक जीवनाचे हे रूप असतात आणि हे बदलत असतात. तर मी आपल्या या अनमोल जीवनाच्या चॅनलवरून आपल्याला अनेक संदेश पाठवत असतो आणि हे संदेश आपल्यापर्यंत पोहोचतात आणि आपण ते बघतात. ही उमेद माझी जी वाढते ती आपल्यामुळेच मित्रांनो, कारण तुम्ही जर बघितलंच नाही मला तर माझा व्हिडिओ काय कामाचा. म्हणून या सुंदर देखाव्याचं मी वेगवेगळ्या ठिकाणचं वर्णन किंवा देखावा किंवा दृश्य आपल्याला पाठवत असतो. आणि विशेष म्हणजे बघा तिकडे बघा त्या गायी दिसतायत, म्हणजे व्हरायटी किती आहे, रूपं किती आहेत, अनेक रूपं आहेत हे आणि ते जीवनाचे रूप आहेत. तर हे मी आपल्याला पाठवत असतो, आपण त्याचा बघून फायदा घ्या आणि आपलं मनोरंजन सुद्धा करा. आणि निसर्गाचं जे आपल्याला मिळालेलं वरदान जे आहे ते दुसऱ्यापर्यंत पाठवा, की जेणेकरून या निसर्गाचं महत्त्व प्रत्येकाला पटायला पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ मोठा होईल, आपल्याला बघावासा वाटणार नाही, पण ही हिरवळ आहे ना, ही हिरवळ अशी असते की म्हाताऱ्या माणसाला सुद्धा बघायला लावते. तर धन्यवाद, खूप आपले आभार. का तर आपण व्हिडिओ बघा आणि बघाच आणि पाठवा. धन्यवाद.